संपूर्ण महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी. या लाडक्या बहिणींना मिळणार 4500 रुपये. 5 मे 2025 सोमवार. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी आहे मित्रांनो. तर या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओ जाणून घेऊया. पहिली महत्त्वाची बातमी पहा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महाराष्ट्र सरकारची महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेच्या माध्यमातून कमी उत्पन्न असलेल्या महिलांना महिना 1500 रुपये दिले जातात. 2 मे 2025 रोजीपासून लाडकी बहीण योजनेच्या एप्रिलचा हप्ता महिलांच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे. लाडकी बहीण योजनेचे अनेक महिलांना 1500 रुपये मिळत आहेत, तर काहींना खात्यात थेट 4500 रुपये मिळाले आहेत, तर काही महिलांना केवळ 500 रुपयांवर समाधान मानावं लागले आहे. तर पहा, या लाडक्या बहिणींना मिळणार 4500 रुपये. राज्य सरकारने मार्च महिन्यात महिला दिवसाचं निमित्त साधून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र महिलांना फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा एकत्रितपणे हप्ता जमा केला होता. मात्र काही पात्र महिलांच्या खात्यात फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा हप्ता जमा झालेला नव्हता. या सर्व महिलांच्या बँक खात्यात सरकारने 2 मे पासून थेट 4500 रुपये जमा करण्यास सुरुवात केली आहे.